नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती हे यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील सवय शिस्तीची हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. शाळेचा पहिला दिवस होता. घंटा झाली. मुले मैदानावर येऊन आपापल्या वर्गाच्या रांगेत उभी राहिली. आम्ही शिक्षकही रांगेत पुढे उभे राहिलो. सावधान अशी आज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुरू झाले. माझ्या वर्गातील काही मुले चुळबुळ करत होती. राष्ट्रगीत म्हणताना शिस्तीत स्तब्ध उभे राहण्याचे महत्त्व त्यांना अजून समजलेले नसावे. राष्ट्रगीत म्हटल्यावर मुले आपापल्या वर्गात जाऊन बसली. पहिल्याच दिवशी मुलांना न रागावता शिस्तीचे महत्त्व कसे पटवून द्यावे याचाच मी विचार करीत होतो. मी वर्गात गेल्यावर मुले शांत झाली. एक दोन धीट मुलांनी गुरुजी गोष्ट सांगा ना असे म्हटले. मी म्हणालो, तुमच्यापैकी कोणी गोष्ट सांगणार असेल तर त्यानं सांगावी, मी आनंदानं ती गोष्ट ऐकेन. सुधू उभा राहिला आणि गोष्ट सांगू लागला. एक लहानसे गाव होते. तिथं एक सुभेदार राहत होते. त्यांनी सैन्यात बरीच वर्ष नोकरी केली होती आणि आता घरदार सांभाळावं, शेतीभाती करावी म्हणून ते गावी राहायला आले होते. एकदा सुभेदार नेहमीप्रमाणे हंडा घेऊन पाणी आणायला नदीवर गेले होते. सुभेदारांनी हंडा पाण्यानं भरून घेतला आणि तो डोक्यावर घेऊन ते घराकडे यायला निघाले. सुभेदारांनी दोन्ही हात डोक्यावरील हंड्याभोवती गच्च धरले होते. कसला तरी विचार करीत ते चालले होते. रस्त्याला लागूनच शाळेचं मैदान होतं. मैदानावर मुले कवायतीसाठी रांगेत उभी होती. शिक्षक मुलांना काही सूचना देत होते. सूचना देऊन झाल्यावर शिक्षकांनी आज्ञा दिली, सावधान. सावधान हा शब्द सुभेदारांच्या कानावर पडला. त्यांचे पाय चटकन जुळले गेले. डोक्यावरच्या हंड्यावरील हात आपोआपच झटकन सुटले आणि सुभेदार सावधान स्थितीत उभे राहिले. डोक्यावरील हंडा दणदिशी खाली पडला. त्या सरशी सुभेदार भानावर आले. मनातल्या मनात म्हणाले, अरे हे काही सैन्यातील कवायत नाही. सुभेदारांच्या डोक्यावरील हंडा खाली पडल्यावर मोठा आवाज झाला. शिक्षक आणि मैदानावरील सर्व मुले सुभेदारांकडे धावत गेली. शेजारच्या पारावर बसलेला एक माणूस तरा तरा पुढं आला. नेमकं काय घडलं याची कल्पना नसल्यामुळे तो म्हणाला, मुलं थोडी खट्याळच आहेत, कोणाची पण थट्टामस्करी करतात. चला रे पोरांनो, निघा इथून. सुभेदार मात्र शांत होते. सावकाश हा त्यांनी हंडा उचलला आणि त्या माणसाला म्हणाले, गड्या, तू नको मनावर घेऊस. मुलांनी काहीही केलं नाही. पाणी सांडलं, पुन्हा आणता येईल. यातून झाडांना पाणी घातल्याचं सत्कर्मच घडलं. त्यामुळे मला आनंदच झाला आहे. अरे, आयुष्यभर मी सैन्यात नोकरी केली. ती शिस्त, ती सवय माझ्या अंगी पूर्ण भिनली आहे. याची पावतीच मला आज मिळाली आहे.
जे मी मिळवलं ते अजूनही मनामध्ये पूर्ण भिनलं आहे, याचा मला अभिमानच वाटतो. वर्ग एकदम शांत झाला. गोष्ट सांगणारा मुलगा खाली बसला. त्याने सांगितलेल्या गोष्टीचा आधार घेऊन मी म्हणालो, मुलांनो, ऐकलत? किती छान गोष्ट सांगितली सदूनं. सुभेदारांसारखी शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या अंगी यायला पाहिजे. सुभेदाराचा हंडा खाली पडून त्यांचं नुकसान झालं असेल, पण त्यांच्यातल्या शिस्तीचं आणि राष्ट्राभिमानाचं मोल त्याहून मोठं आहे. शिस्त अशी अंगवळणी पडावी की ती सर्वच कामात सर्वच प्रसंगी दिसावी. राष्ट्रगीत म्हणताना तर ती दिसायलाच हवी. आपल्या राष्ट्राचं राष्ट्रगीत केव्हाही कुठंही सुरू झाल्याबरोबर आपण असू तिथे सावधान स्थितीत स्तब्ध राहिलंच पाहिजे. राष्ट्रगीताचा मान आपण राखलाच पाहिजे. तर मित्रांनो, राष्ट्रगीत आणि सैन्यातील शिस्त हे पटवून देणारा हा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच नवनवीन धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला तुमच्या शिक्षणातील जुन्या पाठ्यपुस्तकातील कुठले धडे तुम्हाला ऐकायला आवडतील तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्याचबरोबर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.